नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तोंडलीची भाजी म्हटली की नाक मुरडलं जातं, पण तुम्हाला हे माहिती आहे का की आपल्या शरीराकरता तोंडलीची भाजी किती फायदेशीर ठरू शकते? मधुमेह आणि कर्करोग अशा गंभीर आजारांना प्रतिबंधासाठी तोंडलीची भाजी ही खूप फायदेशीर ठरू शकते. चला तर मग आता ही गुणकारी भाजी कशी बनवायची ते बघूयात. कढईमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यावर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी आता छान तडतडली आहे, तर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हिंग घातलेला आहे आणि इथे मी 4 लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या याच्यामध्ये आता घातलेल्या आहेत आणि हे साधारण 1-2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. लसूण छान परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, तसेच थोडासा कडिपत्ता घातला आहे आणि हे सुद्धा आता 1-2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. कांदा गुलाबी रंगाचा झाल्यावर आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे. याच्यामध्ये तिखटाकरता मी बाकी काही घातलेलं नाही आहे, फक्त लाल तिखट वापरलेलं आहे. आता याच्यामध्ये इथे मी पाव किलो तोंडली घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेली आहे. तर ती सगळी तोंडली याच्यामध्ये घातलेली आहे. भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे आणि याच्यावर झाकण ठेवून याला एक वाफ आणून द्यायची आहे. मगाशी मी तुम्हाला म्हटलं मधुमेहांच्या रुग्णासाठी तोंडली खूप फायदेशीर ठरू शकते, कारण तोंडलीमध्ये अँटी हायपरग्लायसेमिकचा प्रभाव असतो, जो रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवतो. एक छोटीशी वाफ आणून दिल्यानंतर आता या भाजीमध्ये मी 2 टेबलस्पून किसलेलं खोबरं, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा आमचूर पावडर घातलेली आहे आणि हे आता परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. मधुमेहाकरता तोंडल्याची भाजी जशी फायदेशीर ठरू शकते, त्याचप्रमाणे कर्करोगासारख्या गंभीर आजारावर सुद्धा ही भाजी खूप फायदेशीर ठरू शकते. याच्यामध्ये असणारे कार्सिनोजेनिक गुणधर्म कर्करोग होण्यापासून रोखू शकतात, त्यामुळे ही भाजी कर्करोगाकरता सुद्धा खूप फायदेशीर ठरू शकते. चवीनुसार मीठ, आमचूर पावडर घालून झाल्यानंतर याच्यावर परत झाकण ठेवून याला एक मोठी वाफ आणून दिलेली आहे. मस्त अशी गुणकारी तोंडल्याची भाजी तयार झालेली आहे.
मस्त गरमागरम झटपट होणारी आणि मुख्य म्हणजे गुणकारी अशी ही तोंडल्याची भाजी तयार झालेली आहे. मधुमेह, कर्करोग यासारख्या गंभीर आजारांवर तर ही फायदेशीर ठरू शकते. त्या व्यतिरिक्त आपली पचनक्रिया सुधारण्याकरता, हृदयाकरता सुद्धा ही भाजी खूप फायदेशीर आहे. तेव्हा ही भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि आपलं आरोग्य सुधारण्याकरता, ते निरोगी राहण्याकरता आठवड्यातनं एकदा तरी ही भाजी नक्की करा. धन्यवाद. Bye bye.